दैनिक साप्ताहिक जय हो न्यूज चॅनलचे संपादक विजयकुमार उघडे यांचा चोपन्नावा वाढदिवस उत्साहात साजरा. जय हो न्यूज चॅनलचे संपादक विजयकुमार उघडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध संघटनेच्या वतीने व जय हो मित्र परिवाराच्या वतीने जिल्हा परिषद बागेत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवस सत्कारमूर्ती विजयकुमार उघडे यांचा सत्कार यावेळी तिसरी आख मानवाधिकार अधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे तसेच विश्व फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख सर तसेच विश्वशांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश शिकरे, शिवनिर्णयचे संपादक अनिल शिराळकर व श्रीराम सेनेचे अध्यक्ष सिद्धराम नंदर्गी व तसेच भाजप युवा कामगार मोर्चाचे नितीन करजोळे, सारा न्यूज संपादक राम हुंडारे, ब्रिलियंट टाइम्सचे संपादक इम्तियाज अक्कलकोट, जनता संघर्ष न्यूजचे संपादक सिद्धार्थ भडकुंबे, यश क्रांतीचे संपादक सादिक शेख, भीमशक्ती संघटनेचे नागेश बंगाळे, एस पी न्यूजचे संपादक युसुफ पिरजादे, कायदा दणका संपादक नितीन कांबळे, पत्रकार लतीफ नदाफ, मुस्ताकभाई शेतसंदी, अस्लम नदाफ, कृती पत्रकार समितीचे अध्यक्ष अब्दुल पठाण, इनू सत्तार, जनक्रांती न्यूजचे संपादक शिवाजी सावंत, प्रज्ञा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गौतम काम माने, लोकतंत्र चॅनलचे संपादक संगप्पा कांबळे व प्रशांत दीपक, सोलापूर चोवीस तास न्यूजचे संपादक गणेश भालेराव, रवी बनसोडे, नरेन कांबळे, आरिफ वांगीकर, प्रशांत बनसोडे, संतोष शेरला, मल्लिकार्जुन हेगडे आदी पत्रकार बांधवांकडून विजयकुमार उघडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील पत्रकार बांधव व माहिती अधिकार कार्यकर्ते व विविध संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार उघडे मित्रपरिवार, जय हो मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज आपले मित्र जयहोचे संपादक माननीय विजयकुमारजी उघडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही परिवर्तन फाउंडेशन व विश्व परिवर्तन फाउंडेशन व लेटेस्ट न्यूजच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील कार्य कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा. ईश्वरचरणी प्रार्थना करतो, लवकरात लवकर त्यांनी आमदार व्हावं, खासदार व्हावं, अजून जे त्यांच्या मनातले आकांक्षा आहेत ते संपूर्ण ईश्वरचरणी प्रार्थना करतो पूर्ण व्हावे.
हा रोल.
सोलापुरातील नामांकित दैनिक जय हो, जय होचे संपादक श्री उघडे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व पत्रकार बांधव आणि आप्पाश्री पत्रकार परि आप्पाश्री पत्रकार मित्रपरिवार यांच्या वतीने आज त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. जय हो, तुम्हाला पुढील आयुष्य निरोगी, आनंदमय जीवनदायी जावो असं ईश्वरचरणी आणि सर्वांच्या वतीने आई तुळजाभवानीच्या नतमस्तक होऊन तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आम्ही आप्पाश्री परिवाराच्या वतीने देत आहोत.
या सरजी ग्राउंडमध्ये अ, हिरवळीवरती माझा सत्कार आयोजित केला होता. या सत्कार माझ्या म- एवढा मनासारखा केला की मी आज ह्या सत्कारामुळे मी मन भरून गेलेलं आहे. तर माझ्या माझ्या मित्रपरिवाराने जे का माझा आज मना मला बोलवलं, इथं सत्कार केला, फूल हाल गुच्छ देऊन, शाल व मखमली टोपी घालून, तसेच फेटा बांधून मला जे मानाचा सन्मान दिला, सर्व माझ्या इथं आलेल्या आप्पासाहेब लंगोटे आणि शिराळकर, आमचे सं- अ, विश्व फाउंडेशनचे संस्थापक अशफाक सर, तसेच अ, इक्बाल शेख, अ, ल- इम्तियाज अक्कलकोटे, राम हुंडोरे साहेब, नितीन कांबळे, गौतम का माने, अ, प्रशांत दिलपाक, तसेच आमचे वांगीकर व रंगरे साहेब, परम मित्र माझे रंगरे, हे गेल्या माझ्या तीस चाळीस वर्षापासले माझे जिवलग मित्र, त्यांनी येऊन माझा फेटा असा माझ्या मनासारखा सुंदर बांधला की सर्व उपस्थित माझ्या बांधवांना, माझ्या मित्र मित्रपरिवारांना, त्यांना हे देखील आवडला. त्या ह्याच्यामध्ये ह्या कार्यक्रमाचं जे काय सुंदर संचालन करण्यासाठी व जे काय पुढाकार घेतले आमचे गायक तथा पत्रकार अ, गौ- भडकुंबे सर, अ, सिद्धार्थ भडकुंबे यांनी जे स- आमचं नियोजन केलं, त्या नियोजनाबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. व आमची तिसरी आग मानव अधिकार संघटना हे गेल्या अनेक वर्षापासून क- सामाजिक क्षेत्रात कार्य करत आहेत. तो ते संघटनेमध्ये असे आहे की कोण छोटा कोण मोठा नाही, त्या प्रत्येकाला न्याय द्यायचं काम करते, त्या प्रत्येकाचं मान सन्मान करायचं. ते आमचे आप्पासाहेब लंगोटे, शिराळकर, सिद्धराम नंदर्गी व गर्दीकाळे व तसेच आमचे मित्र परिवार व जय हो मित्र परिवार इथं मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय हो.